मित्रो सन्माननीय मनोजदा जरांगे मागच्या सहा दिवसापासून उपोषणाला बसलेलं आहे हे सरकार निघून येऊन सरकारने घात केलाय सरकारने मीडिया मॅनेज केलाय सरकारने मनोजदादा जरांगे यांना मारण्याचा यांचा खून करण्याचा घात केला आहे तुम्हाला सगळ्यांना हे मान्य आहे का या ठिकाणी सरकार पूर्ण रस्ते महाराष्ट्रामध्ये તો રસ્તા રોકડિક થબાવે પોલીસ બંધ વિનંતી કરતો કે શાંત

माणूस आपल्यातून निघून जाणार असेल पूर्ण मराठा आहे रस्त्यावर या पोराला घेऊन रस्त्यावर या पहिल्यांदा ट्रॅक्टर घेऊन रस्त्यावर या दोन दिवसात आज संध्याकाळपर्यंत पूर्ण महाराष्ट्र ब्लॉक करा छत्रपती शिवाजी महाराज